नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भिजवलेल्या हिरव्या मुगापासून मऊ लुसलुशीत असा डोसा करून दाखवणार आहे. हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्यामुळे सकाळच्या वेळी तुम्ही अशा पद्धतीचा मुगाच्या डोस्याचा नाश्ता नक्कीच तयार करून बघू शकता. आणि हा डोसा करायला खूपच सोपा आहे. तुम्हाला यासाठी वेगळी काहीही तयारी करण्याची गरज नसते. रात्री मूग भिजवले तर सकाळी अगदी झटपट असा मुगाचा डोसा तयार होतो. अगदी सोपा असा डोसा कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी हिरवे मूग आणि एक चमचा तांदूळ रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आता हे मूग आणि तांदूळ मी मिक्सरमध्ये घालून सरबरीत वाटून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड वाटायचे नाही. चवीनुसार मीठ टाकूया. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून डोश्याच्या पिठाप्रमाणे याची कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजूनही मला हे थोडंसं घट्ट वाटत आहे. आता यामध्ये मी पुन्हा एकदा परत थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि डोश्याच्या पिठाप्रमाणे याची कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे. आता आपण याच्यावर दहा मिनटं झाकण ठेवून असंच ठेवून देऊया. डोसे करण्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता त्याच्यावर थोडंसं असं हाताने पाणी शिंपडून कापड्याने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं. आणि आता आपण याच्यावर डोसा घालूया. मी इथे एक पळी डोशाचं मिश्रण घातलेलं आहे. आता हे पळीने असं पसरवून घेऊया. जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करून घ्यायचं आहे आणि असं पळीने पसरवून घ्यायचं आहे. आणि हा डोसा हाय टू लो फ्लेमवर चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गॅसवर तवा असा फिरवत राहायचा आहे, म्हणजे डोसा व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित भाजला जातो. बघू शकता मुगाच्या डोस्याची खालची बाजू थोडीशी लालसर व्हायला लागलेली आहे. आता आपण याला थोडंसं वरून तेल लावून घेऊया. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता, तेल, तूप, बटर यापैकी काहीही लावू शकता किंवा तुम्ही अगदी विदाऊट ऑइलसुद्धा हा डोसा बनवू शकता, परंतु तो खायला अगदी कोरडा कोरडा लागतो, म्हणून थोडंसं ऑइल किंवा बटर वगैरे लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा उलथवून घेऊया. सगळ्या बाजू अगोदर अशा मोकळ्या करून घेऊया आणि आता पलटवून घेऊया. बघू शकता मस्त असा लुसलुशीत आणि अगदी पौष्टिक प्रोटीनयुक्त असा डोसा तयार झालेला आहे.
तुम्ही यामध्ये मसाले वगैरे घालू शकता. बारीक कापलेली मिरची किंवा मिरची लसूण आल्याचं वाटण तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हा डोसा नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही हा डोसा कुठल्याही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर, सॉसबरोबर ट्राय करू शकता. या डोस्याची दुसरी बाजूसुद्धा आपण छान भाजून घेऊया. उलथण्याने असं थोडंसं दाबून दाबून भाजून घ्यायचं आहे. आता हा डोसा छान भाजलेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोसे गरमागरम तयार करून घेणार आहे. हे डोसे गरमागरमच छान लागतात. मी हे डोसे खोबरं आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर हे डोसे सर्व करू शकता. खूपच छान लागतात आणि त्याबरोबरच हे पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आहेत, त्यामुळे सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे डोसे नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.